नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. Bar Council of Maharashtra and गोवाकडून विधिज्ञ Asim Sarode यांची वकिलीची सनद 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आली असल्यानं Asim Sarode यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेत भूमिका मांडत म्हटलंय की गेल्या 25 वर्षांपासून अन्यायग्रस्त लोकांना मी मदत करतो. न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा वाढली पाहिजे, न्यायव्यवस्थेवर विश्वास वाढला पाहिजे म्हणून मी काम केलंय असं सरोदे यांनी म्हटलंय. तर राज्यपाल यांना मी फालतू म्हणलो म्हणून मी मिसकंडक्ट केलं असं म्हटलंय. जर मी चुकलो असेल तर सामान्य नागरिकांची मी माफी मागेल असं Asim Sarode यांनी म्हटलंय. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांनी राज्य निवडणूक आयोगाकडून अधिकृत अधिसूचना येण्यापूर्वीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा घोषित करत म्हटलंय की माझ्या माहितीनुसार जिल्हा परिषद निवडणुकींसाठी मतदान 15 डिसेंबर रोजी होईल, तर महानगरपालिका निवडणुका 15 जानेवारी 2026 रोजी होतील. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया 31 जानेवारी पूर्वी पूर्ण होतील असा अंदाज दिलीप वळसे पाटील यांनी व्यक्त केलाय. काल शिवाजीनगर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाबाहेर वकिलांनी फलक झळकावलेत. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्या आवाहनानुसार वकिलांनी लाल फीत लावून न्यायालयीन कामकाजात सहभाग घेतलाय. यावेळी वकील वाचला तर न्याय वाचेल, वकील संरक्षण हा अधिकार मिळवूनच वकील सुरक्षित, देश सुरक्षित, आमचा ध्यास, संरक्षण कायदा लागू व्हावा अशा आशयाचे फलक झळकावलेत. शिवसेना उबाठा अहिल्यानगर शहर प्रमुख Kiran Kale यांनी काल पुण्यातील पत्रकार परिषदेत म्हटलंय की अहिल्यानगर येथील जैन समाजाच्या श्री ऋषभ संभव जिन जैन श्वेतांबर संघ ट्रस्टची जागा राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी बळकावल्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप काळे यांनी व्यक्त केलाय. तसेच काही ट्रस्टींना हाताशी धरून ही जागा विकत घेण्याचा घाट घातला जात असून पुण्यातील जैन बोर्डिंगची जागा बळकावण्याचा जसा प्रयत्न झाला तसाच प्रकार अहिल्यानगर येथेही सुरू असल्याचा दावा काळे यांनी केलाय. पुणे महानगरपालिकेचे 6 STP प्लांटच्या 1860 कोटी रुपयांच्या निविदेत 500 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राष्ट्रवादीचे काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने केलाय. या कथित भ्रष्टाचाराविरोधात पक्षाने शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वात मनपा भवन येथे आंदोलन केलंय. पुण्यातील येरवडा मध्यवर्ती कारागृहात महिला बग्यांच्या सुधारणा आणि पुनर्वसनासाठी Radio परवाज नावाचा विशेष रेडिओ कक्ष सुरू करण्यात आलाय. माजी वरिष्ठ IPS अधिकारी आणि पॉंडिचेरीच्या माजी राज्यपाल किरण बेदी यांच्या हस्ते सोमवारी या कक्षाचं उद्घाटन करण्यात आलंय. शिक्षण आणि उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय चोरडिया यांना पद्मविभूषण डॉक्टर मुरली मनोहर जोशी जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. हा सन्मान पद्मविभूषण डॉक्टर मुरली मनोहर जोशी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय.
फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या वक्तव्यावर तीव्र नाराजी व्यक्त करत त्यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षातील नेत्या रुपाली ठोंबरे यांनी काल पुण्यात चाकणकरांच्या विरोधात आंदोलन केलं असून रुपाली चाकणकरांमुळे सरकारवर रोष ओढवला असून आमचा पक्ष आणि नेते बदनाम झाल्याचं ठोंबरे यांनी म्हटलंय. तर यावेळी आंदोलकांकडून चाकणकर यांच्या मेकअप केलेल्या फोटोवर जोडो मारून निषेध व्यक्त करण्यात आलाय. तसेच चाकणकर यांनी तात्काळ महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. पुणे शहरात शिवाजीनगर मेट्रो स्थानकाच्या परिसरात मद्यपी टोळक्याने धिंगाणा घालून पोलीस शिपायाला धक्काबुक्की केल्याची घटना घडली आहे. तर शासकीय कामात अडथळा आणणे तसेच सार्वजनिक ठिकाणी मद्य पिऊन गोंधळ घातल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी 6 जणांना अटक केली आहे. तब्बल 2 कोटी रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी रंगेहात सापडलेल्या पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी याला 6 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कारण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून आरोपी उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी याला तक्रारदाराकडून 46,50,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं होतं. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.